चंदगड लाईव्ह न्यूज या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चंदगड लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज खिद्रापूर येथील ज्या लेण्या आहेत त्या लेण्यांच्या विषयी अ, शशांक
चौथे.
चोथे यांच्याकडून या लेणींच्या विषयी माहिती जाणून घेऊ.
अ, <clears throat> खिद्रापूरचं जे मंदिर आहे.
जोर जोरात सांगा जरा, जरा जोरात. नाही, मी धरतो, तुम्ही फक्त नाव नाव सांगा तुमचं पहिला.
अ, नमस्कार, मी शशांक रामचंद्र चोथे. मी मंदिराचा अभ्यासक आहे आणि अ, लेखक आहे. मंदिराबद्दल आमचं पुस्तक देखील आहे प्रसिद्ध. तर मंदिराचा अभ्यास करताना आपणाला दिसतं की कोपेश्वर मंदिर जे आहे हे अतिशय प्राचीन मंदिर आहे आणि हे खिद्रापूर गावातलं एक वैभव आहे. हा संपूर्ण भारताचा एक अनमोल ठेवा मानला जातो. महाराष्ट्रात जी अ, स- स- सगळी मंदिरं आहेत त्यातलं सगळ्यात शिल्पसमृद्ध मंदिर मानलं जातं. केवळ महाराष्ट्रातलंच नव्हे तर भारतात जेवढी काही मोठी मंदिरं आहेत त्यामध्ये या मंदिराची गणना होते. पण दुर्दैवाने याची जेवढी पब्लिसिटी व्हायला पाहिजे तेवढी झालेली नाही आहे. हे अतिशय प्राचीन मंदिर आहे, ऐतिहासिक आहे. अ, हे साधारण बाराशे ते चौदाशे पर वर्षांपूर्वी बांधलं गेलं असं मानलं जातं. इथे तब्बल बारा ऐतिहासिक महत्त्वाचे शिलालेख आहेत जे हजार अकराशे वर्षांपूर्वीचे आहेत. त्यानंतर मंदिराचा जीर्णोद्धार जो आहे तो जीर्णोद्धार अ, शिला अ, शिलालेख आहे जीर्णोद्धाराचा. यादव साम्राज्यामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. तर एवढं प्राचीन मंदिर, त्यानंतर याचं स्थान देखील महत्त्वाचं आहे. जे नरसिंहवाडी आता डेव्हलप झालेली आहे, अ, पण जेव्हा मंदिर अ, स्थापन झालं त्यावेळी दोन संगम होते या भागात, कृष्णा पंचगंगा संगम, कृष्णा दूधगंगा संगम. या संगमांच्या दरम्यान कृष्णा नदीने इथं वर अर्धवर्तुळाकार वळण घेतले चंद्रकोरीसारखं. त्या वळणाच्या मध्यभागी मंदिराची प्रतिष्ठापना तेव्हा झालेली आहे. त्यानंतर याचं स्थापत्य देखील अतिशय वेगळं आहे. मंदिरासाठी जो दगड वापरण्यात आलेला आहे हा ब्लॅक बेसाल्ट रॉक आहे, म्हणजे ज्याला आपण बेसाल्ट खडक म्हणतो, जो अग्निजन्य खडक म्हणून ओळखला जातो आणि तो अतिशय कठीण खडक असतो आणि तो सह्याद्रीच्या रांगांमध्ये अवेलेबल आहे. तर तिथून हा दगड इथंपर्यंत आणलेला आहे आणि मग मंदिर उभं केलेलं आहे. वास्तविक महाराष्ट्रभर याची लेणी म्हणून ख्याती आहे, पण तसं नाही आहे. अजंठा वेरूळला डोंगर अवेलेबल आहे, तिथं दगड अ, कोरून म- गुहाशिल्प किंवा मंदिरं बांधली गेलेली आहेत, पण इथं वेगळं आहे. हे दगड सगळे सह्याद्रीच्या रेंजेसमधून म्हणजे सह्याद्रीच्या रांगांमधून इथं आणलेले आहेत, इथं आणून ते घडवले आहेत आणि मग वर्षानुवर्षे कोरीव काम सुरू होतं आणि मग मंदिराची उभारणी झालेली आहे. आणि आज बाराशे चौदाशे वर्षे झाली तरी मंदिर एवढं मजबूत आणि व्यवस्थित उभं आहे. अं, ही स्थापत्य रचना अतिशय अ, अप्रतिम आणि अद्वितीय मानली जाते आणि लॉंग लाईफ टिकणारी जी रचना आहे मंदिरांची, भारतीय स्थापत्य मंदिर स्थापत्य जे शास्त्र आहे त्या शास्त्राप्रमाणे इथं खूप सुंदर मंदिराची उभारणी झालेली दिसते. या मंदिराची खूप सारी वैशिष्ट्ये आहेत. त्यामध्ये एक हा ओपन आपण समोर जो बघतोय हा स्वर्गमंडप आहे. हा ओपन स्काय स्ट्रक्चर असलेला स्वर्गमंडप आहे. म्हणजे आकाशाचं दर्शन इथून गोल खुलं गवाक्ष आहे मध्यभागी चौदा फूट व्यासाचं. त्या गवाक्षामधून आकाशाचं जे, जे दर्शन आहे ते स्वर्गीय स्वरूपाचं होतं म्हणून याला स्वर्गमंडप म्हटलं जातं. हे या मंदिराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आतमध्ये आपणाला सभामंडप लागतो. सभामंडपामध्ये नंदी नाही आहे, म्हणजे शिवमंदिर असून देखील इथं नंदी नाही आहे, असं हे एकमात्र शिवमंदिर आहे. त्या-, त्याला काही पौराणिक कथा वेगळ्या आहेत, गाभाऱ्यामध्ये वेगळेपणा आहे. गाभाऱ्यामध्ये दोन देवतांची एकत्रित प्रतिष्ठापना झालेली दिसते. शिव आणि विष्णू या दोघांचंही या ठिकाणी एकत्रित अस्तित्व आपणाला दिसतं. त्यानंतर बाहेर आपण हे जे वैभवशाली शिल्प बघतोय त्या शिल्परचनेमध्ये आम-, आपणाला दिसतं की खाली हा हत्तींची मालिका आहे, याला गजपट्ट असं मानलं, म्हटलं जातं. तर एवढा सुंदर गजपट्ट असलेलं हे भारतातील एकमात्र मंदिर आहे आणि दुसऱ्या कुठल्याही मंदिरात एवढा सुंदर आणि एवढा भव्य गजपट्ट नाही आहे. आणि याची रेप्लिका आज आपणाला दिल्लीमध्ये अक्षरधामच्या मंदिरात देखील दिसते. म्हणजे एवढं महत्त्वपूर्ण हे शिल्पसौंदर्याच्या दृष्टीनं मंदिर आपणाला दिसतं. गजपट्टाच्या वरती अनेक आपणाला शिल्प दिसतात. तर शिल्पसंख्या जी आहे ती या मंदिरात अतिशय विपुल आहे आणि शिल्पसंख्येच्या दृष्टीनं, शिल्पसमृद्धीच्या दृष्टीनं बघितलं तर मंदिर संपूर्ण महाराष्ट्रातलं अव्वल ठरतं. आणि भारतात जी शिल्पसमृद्ध मंदिरं मानली जातात, उदाहरणार्थ हळेबीड बेलूर असेल, कोणार्कचं असेल, खजुराहोचे असतील, या सगळ्या मंदिरांच्या तोडीचं मंदिर हे आहे. तरी देखील इथं जेवढा म्हणावा तेवढा विकास झालेला नाही आहे. आज युनेस्कोची जी हेरिटेज युनेस्कोच्या साईट्स आहेत त्यामध्ये महाराष्ट्रातून या मंदिराची निवड व्हावी एवढं सुंदर मंदिर हे आहे, पण तसा पाठपुरावा अजून केला गेलेला नाही आहे. भारताच्या आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जे आहे, पुरातत्व खातं, भारतीय पुरातत्व खात्यानं हे मंदिर एकोणीसशे अठ्ठावन्न पासून आपल्या अखत्यारीत घेतलेलं आहे. त्यांच्या दृष्टीने देखील प्रयत्न सुरू आहेत, पण इतर मंदिरं जी आहेत दक्षिणेतले असतील, उत्तरेतले असतील, तेवढं या मंदिराचा विकास झालेला नाही आणि तो होणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. काही आता आजच पत्रकार दिनानिमित्त हा कार्यक्रम झालेला आहे इथे, त्यामुळे पत्रकार बांधव हा विषय उचलून धरतील अशी माझी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे इथल्या राजकारण्यांनी किंवा शासनानं देखील अगदी ठोस भूमिका घेऊन याला मदत केली पाहिजे, जेणेकरून मंदिराचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि हे जे हेरिटेज आहे, हे वैभव आहे, हे संपूर्ण भारतभर याचा प-, प्रसिद्धी व्हावी, हे होणं गरजेचं आहे.
कॅमेरामन, या मंदिराची ज्या पद्धतीनं पडझड झालेली आहे, या पडझडीचं कारण काय आहे?
मंदिर जे आहे ॲक्च्युअली ही पडझड नाही आहे, मंदिर अतिशय मजबूत आहे. हे हत्ती वगैरे दिसतात आपणाला इथं, त्यांची भग्नावस्था झालेली दिसते. आणि हे जेव्हा म-, मंदिरांमध्ये त्यावेळी आक्रमण झालेले आहेत ऐतिहासिक बऱ्याचदा, तर इथं कथा देखील लोकांच्या तोंडी असते की एक बादशहा इथे आला होता आणि बादशहाचा इथे तळ होता, त्याचं वास्तव्य होतं इथं आणि त्याची मुलगी आली या मंदिराच्या प्रेमात पडली आणि ती मग इथून हलेना आणि मग त्या बादशाला आपलं वास्तव्य पुढे हलवायचं होतं, दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे त्यांना आदेश दिला आणि त्याच्या आदेशानुसार मंदिराची तोडफोड झाली. ही दंतकथा आहे, लोककथा आहे. या कथेच्या पाठीमागे जर आपण अभ्यास केला तर ऐतिहासिक दृष्टीने अभ्यास केल्यावर आपल्याला दिसतं की खिद्रापूर हा जो भाग आहे इथे दोन बादशाह त्यावेळी होते. एक विजापूरचा आदिलशाह होता आणि दुसरा जो बादशाह आला होता तो औरंगजेब बादशाह होता. या भागात मिरज परिसरात तो आला होता. तर आदिलशाह जो आहे तो अतिशय सहिष्णू वृत्तीचा होता. त्याचे हिंदूंशी संबंध अगदी सलोख्याचे आहेत. इवन नृसिंहवाडीचं जे मंदिर आहे त्याला आदिलशहानं देणगी दिलेली आहे, त्यामुळे तो एवढी टोकाची भूमिका घेणार नाही. मग उरतो तो औरंगजेब बादशाह उरतो. आणि नदीच्या पलीकडे समोरच अगदी पलीकडच्या बाजूला शहापूर नावाचं गाव आहे, तिथं औरंगजेब बादशाहचं वास्तव्य होतं. त्यावेळेस त्याच्या नजरेतून हे मंदिर सुटलेलं नाही आहे आणि सतराशे दोन साली त्याच्या आज्ञेनुसार मंदिराची तोडफोड झालेली आहे. त्यांना कोल्हापूर भागात असताना देखील महालक्ष्मीचा देवीचा खजिना लुटायची आज्ञा दिली होती. त्यानंतर विशाळगडच्या वेढ्यात जेव्हा तो होता, विशाळगडला त्यांना वेढा दिला होता, त्यावेळी गुजरातला जे सोरटी सोमनाथाचं अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे ते मंदिर फोडायचा हुकूम दिला होता. तर तो मूर्तिभंजक होता, बुतशिकन नावाची पदवी लावायचा. त्यावेळेस बऱ्याच मंदिरांची तोडफोड मुघल आक्रमणामध्ये झालेली आहे. तेव्हा सतराशे दोन साली या मंदिरावरती इथे आपणाला जी दिसते ती नासधूस आणि बऱ्यापैकी शिल्पांची मोडतोड झालेली आहे, सौंदर्य वगैरे भग्न केलेलं दिसतं आपणाला. हा शिलालेख दिसतोय त्याच्याबद्दल काय?
शिलालेखावरून वर.
या शि या अ, ठिकाणी शिलालेख अ, आपल्याला आता दिसत आहे. या शिलालेखमध्ये कोणते कोणते उल्लेख आहेत या यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
आता आपणाला समोर जो शिलालेख दिसतोय हा शिलालेख अतिशय प्राचीन आहे आणि अतिशय महत्त्वाचा आहे. तर हा जो शिलालेख आहे हा संस्कृत भाषेमध्ये आहे आणि देवनागरी लिपीमध्ये आहे. आज देखील आपण तो वाचू शकतो, एवढ्या चांगल्या अवस्थेमध्ये तो आहे. या मंदिरात एकूण बारा शिलालेख आहेत, त्यापैकी जे इतर अकरा शिलालेख आहेत ते जुन्या कानडीमध्ये आहेत आणि हा एकमात्र शिलालेख आपणाला देवनागरी लिपीमध्ये आणि संस्कृत भाषेमध्ये दिसतो. आणि हा जो शिलालेख आहे हा शालिवाहन शक अकराशे छत्तीस ह्या वर्षी इथं एस्टॅब्लिश म्हणजे स्थापन करण्यात आलेला आहे. त्या साली यादव सम्राट जो सिंगनदेव होता, यादवांची राजधानी देवगिरीला होती आणि म्हणजे ते आता महाराष्ट्रात उत्तरेकडे येतं. आणि त्यानं जेव्हा दक्षिण दिग्विजय केला तेव्हा तो दक्षिण महाराष्ट्रात आला होता. त्यानंतर तो कर्नाटकात गेला. इथं तो आला तेव्हा कोल्हापुरात शिलाहारांचं राज्य होतं, भोजराजा राज्य करत होता. त्यावेळी भोजाचा त्यांना पराभव केला आणि शिलाहार राजांची समाप्ती झाली. आणि तेव्हा यादवांनी हा भाग जिंकून घेतलेला आहे. आणि हा भाग जिंकल्यानंतर या भागात जी मंदिर आहेत म्हणजे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार त्यांनी केलेला आहे असा उल्लेख ह्या शिलालेखामध्ये येतो. त्यामुळं हा शिलालेख महत्त्वाचा आहे. आता इथे आपल्याला शिलालेखाचे बारकावे बघता येतात. वरती आपल्याला इथे चंद्र आणि सूर्य दिसतात. चंद्र सूर्य हे सिम्बॉलिक आहे, म्हणजे यावश्चंद्र दिवाकरव, जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत माझी आज्ञा राहील, असं हे यादव सम्राट सिंगनदेवाचं आज्ञापत्र आहे.
त्यानंतर इथं आपल्याला पिंडी दिसते, हा पुरोहित दिसतो, तो अभिषेक करतोय. इथं गाय आणि वासरू दिसतं, ते समृद्धीचं प्रतीक म्हणून इथं कोरलेलं आहे. इथे तलवार आहे शासनपत्राचं प्रतीक म्हणून. इथे आपल्याला शंख दिसतो. शंख अतिशय महत्त्वाचा आहे, कारण यादव साम्राज्य जे आहे तर यादव राजे स्वतःला श्री विष्णूचे आणि श्री कृष्णाचे वंशज मानतात. तर कृष्णाच्या आणि विष्णूच्या हातात शंख असतो, त्यामुळे शंख हे त्यांनी राजचिन्ह ठेवलेलं होतं. तर इथं आपल्याला त्यांनी शंख कोरलेला दिसतो. आणि इथं आपल्याला डेटिंग देखील दिसतं. इथे आहे बघा, श्री शकवर्षे अकराशे छत्तीस श्रीमुख संवत्सरे चैत्र सूर्य पर्वणी सोमदिनी, म्हणजे सोमवारी, म्हणजे महादेवाचा वार आहे सोमवार, चैत्र महिन्यामध्ये शके अकराशे छत्तीसला या मंदिराचा जीर्णोद्धार त्यांनी केलेला आहे असा उल्लेख आहे. जीर्णोद्धाराचं जे साल आहे ते शके अकराशे छत्तीस आहे. त्यामध्ये जर आपण अठ्ठ्याहत्तर वर्ष प्लस केलीत म्हणजे अधिक केलीत तर आपल्याला ग्रेगोरियन कॅलेंडरचं इयर येतं, जे आज दोन हजार अठरा सुरू आहे. ते साधारण इसवी सनाचं बाराशे चौदावं साल येतं. आज दोन हजार अठरा सुरू आहे. दोन हजार चौदा साली या शिलालेखाला तब्बल आठशे वर्षे कंप्लीट झालेली आहेत. म्हणजे आठशे वर्षांपूर्वी मंदिराचा जीर्णोद्धार केला असा या शिलालेखामध्ये उल्लेख येतो. या जीर्णोद्धारामध्ये या भागाची देखील बरीचशी माहिती मिळते आपणाला. त्यावेळी मिरज हे मुख्य ठाणं होतं. मिरिंजी देश असा उल्लेख आहे इथे. मिरज, त्यानंतर कुडलदामवाड म्हणून कुरुंदवाडचा उल्लेख आहे. कुडलदामवाडचा नंतर अपभ्रंश होऊन कुरुंदवाड झालेला आहे. तेव्हा नृसिंहवाडी अस्तित्वात नव्हती, कारण कृष्णा पंचगंगा संगमावर कुरुंदवाड हे अतिशय टुमदार आणि सुंदर शहर आहे असा उल्लेख या शिलालेखात आहे. त्यानंतर दोन्ही संगमांचा उल्लेख आहे. कृष्णा आणि पंचगंगा हा संगम कुरुंदवाडला आहे. परत पलीकडच्या बाजूला तिथे कृष्णा आणि दूधगंगा संगम आहे. या संगमा दोन्ही संगमादरम्यानची जी संपूर्ण भूमी आहे ती सगळी भूमी कोपेश्वर देवाच्या रोजच्या अंगभोग, रंगभोग आणि पूजाभोग या विधींकरिता दान केली असा उल्लेख या शिलालेखामध्ये येतो. आणि त्याचबरोबर आणखी दोन गावांचा उल्लेख येतो. आज कृष्णा नदीच्या पलीकडे, आज कृष्णा नदी ही सीमा मानली जाते महाराष्ट्र कर्नाटकाची. हे मंदिर किंबहुना हे गाव अगदी महाराष्ट्राच्या पूर्व टोकावरती आहे, कोल्हापूर जिल्ह्याच्या पलीकडं जुगुळ आणि शिरगुप्पी नावाची दोन गावं आहेत. ती दोन गावं मंदिराच्या जीर्णोद्धाराकरिता दान केली असा यामध्ये उल्लेख आलेला आहे. त्यामुळे हा शिलालेख ऐतिहासिक दृष्टीने देखील अतिशय महत्त्वपूर्ण ठरतो.
हे महादेवाचं जागृत देवस्थान आहे आणि या जागृत स्थळी कोणत्या कोणत्या पद्धतीचे अ, देवकार्य वगैरे केली जातात हे यांच्याकडून जाणून घेऊ.
आता इथे जर आपण बघितलं तर कोपेश्वर हा मुख्य देव आहे, म्हणजे शंकराचं नाव इथं कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजे शंकराचे, महादेवाचे खूप सारे विधी आणि उत्सव या ठिकाणी साजरे होतात. दररोज सकाळी अभिषेक केला जातो. त्यानंतर <clears throat> दर सोमवारी इथे पालखी निघते. दर सोमवारी संध्याकाळी साधारण साडेसात वाजता सवाद्य मिरवणूक असते आणि करंडोल वादन होतं. रुद्रवाद्य नावाचं एक वाद्य आहे, ते अतिशय प्राचीन वाद्य आहे आणि ते वंशपरंपरागत त्याला काही कुटुंब इथं सेवा करतात देवाला. तर मोरे मंडळी असतील, कोष्टी असतील, हे सगळे इथं ते वाद्य वाजवतात आणि ते सवाद्य पालखी आणि मिरवणूक निघते दोन दर सोमवारी, ती बघण्यासारखी असते. आणि त्यात अतिशय एक वेगळा वेगळी परंपरा दिसते आपणाला. महाराष्ट्रात किंबहुना भारतात कुठं आपणाला दिसत नाही अशा प्रकारचं त्यांचं वादन या ठिकाणी होतं. त्यांनी वादन करताना एक त्यांच्यामध्ये एक नादभेदाची कला आहे.
जर आपण एखादा शब्द किंवा एखादं वाक्य त्यांना जर सांगितलं तर ती जी तज्ज्ञ व्यक्ती आहे, वादक, ती ती वाजवू शकते आणि त्यांच्यातील एक व्यक्ती तो फाइंड आउट करतो काय म्हटलंय तुम्ही, एखादं वाक्य, एखादा शब्द. तर ती खूप सुंदर कला त्यांच्याकडे आहे. ही दर सोमवारी पालखी निघते, तर हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्यानंतर इथे पौष अमावस्येला यात्रा भरते, विशाळी अमावस्या म्हणतात. तर पौष अमावस्येला खिद्रापूर देवा खिद्रापुरात कोपेश्वर देवाची मोठी यात्रा असते. त्यानंतर वार्षिक उत्सव म्हटलात तर महाशिवरात्रीला अतिशय गर्दी असते. इथं महाशिवरात्रीला खूप सारे भाविक येत असतात, भक्त येत असतात. त्यानंतर दर सोमवारी, श्रावण सोमवारी इथं भाविकांची अलोट गर्दी असते. जागृत स्थान असल्यामुळे इथं श्रावण महिन्यामध्ये भाविकांची भरपूर वर्दळ असते. त्यानंतर एक वेगळा मुद्दा इथं लक्षात घेण्यासारखा आहे जो अतिशय महत्त्वाचा आहे. आपणाला सगळ्यांना महालक्ष्मीचा किंबहुना अंबाबाईचा किरणोत्सव माहीत असतो. किरणोत्सव जो आहे तो कोल्हापुरात अंबाबाईच्या मंदिरात होतो, तो मावळतीला होतो. नोव्हेंबर आणि जानेवारीच्या एंडला त्या तारखा असतात आणि दोन वेळा होतात. इथं देखील किरणोत्सव होतो. हा उत्सव अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि हा वेगळा आहे, कारण मंदिर जे आहे हे पूर्वाभिमुख आहे, म्हणजे पूर्व दिशेला याचं फेसिंग आहे. त्यामुळं उगवतीचा किरणोत्सव इथं होतो आणि बऱ्याच लोकांना तो माहिती नाही आहे आणि अतिशय सोहळा अप्रतिम असतो. अंबाबाईला किरणं मुखापर्यंत पोहोचत नाहीत, कारण मध्ये खूप अडथळे येतात आणि परत प्रदूषणाचा फॅक्टर आहे, त्यामुळे तिथं किरणोत्सव व्यवस्थित होत नाही. गेली पाच सहा वर्ष झालेला नाही आहे तो, मुखापर्यंत पोहोचलेला नाही. इथं तसं होत नाही. इथं दोन्ही पिंडींवरती अगदी अप्रतिम किरणोत्सव होतो. तीन चार दिवस तो असतो आणि दोन्ही पिंडींवरती किरणोत्सव सकाळी जो सूर्यास्त सूर्योदयाचं टायमिंग असेल तेव्हा सकाळी सहा पाच सहा पंधरा जे काही वेळ असेल तेव्हा किरणोत्सव होतो. तो सोहळा देखील महत्त्वाचा आहे, बघण्यासारखा असतो. मे महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात होतो, पाच सहा आणि सात तारखेला होतो. तर हा किरणोत्सवाचा उत्सव असेल. असे सगळे उत्सव वेगवेगळे या ठिकाणी वर्षभर चालू असतात. आणि शिलालेखांमध्ये एक विशेष वर्णन आहे जे सांगणं गरजेचं आहे. तर शिलालेखांमध्ये उल्लेख आहे की महातीर्थ कोप्पम, म्हणजे खिद्रापूरचं जुनं नाव जे आहे ते कोप्पम असं आहे, जे हिंदू नाव आहे. खिद्रापूर हे नंतर नाव पडलेलं आहे. खिदरखान नावाच्या मुस्लिम सरदारानं हे जिंकून घेतलं गाव, म्हणून खिद्रापूर नाव पडलं. पण त्याच्या आधी याचं जे कन्नड नाव आहे, हिंदू नाव, कोप्पम असं आहे. कोप्पमचा कोपेश्वर हा अतिशय प्रसिद्ध देव आहे आणि कधी काळी त्याला सेंट्रल इम्पॉर्टन्स होता. याची जी ख्याती आहे, कीर्ती आहे, ती संपूर्ण दक्षिण भारतात प्रसिद्ध होती. विजापूरला देखील, विजापूरजवळ याचा एक शिलालेख सापडलेला आहे. तर कोप्पम या महातीर्थाच्या ठिकाणी हा तो म्हणजे तो खूप प्रसिद्ध देव आहे, तो नवसाला पावणारा देव आहे, त्याच्या वेगवेगळ्या <clears throat> लीला आहेत, असं सगळं शिलालेखांमध्ये वर्णन आलेलं आहे. त्यामुळे देवाचं महात्म्य जे आहे ते वेगळं आहे.
इथे शिल्पांची जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्य आपण यांच्याकडून जाणून घेऊ.
आता आपण गाभारा जो आहे, गाभाऱ्याच्या बाहेरच्या बाजूला आहोत, दक्षिण दिशा आहे ही गाभाऱ्याची. इथं आपणाला एक वेगळं हे दिसतं. हा ॲक्च्युअली गजपट्ट दिसतो, इथं हत्ती दिसतील आपणाला. आणि गाभाऱ्याच्या सेंटरला हत्तींच्या ऐवजी नंदीची प्रतिष्ठापना केलेली दिसते आणि नंदीवरती आपणाला शिवपार्वती दिसतात बसलेले. तर ही दक्षिण दिशा आहे, दक्षिणेकडचं हे भद्र मानलं जातं. आणि इथं एकंदरीत आपण ही शिल्पकला पाहिली तर ह्या सगळ्या हत्तींचा पट आहे, ज्याला गजपट्ट असं म्हटलं जातं. त्या गजपट्टावर वेगवेगळ्या देवदेवता आलेल्या आहेत. आणि गाभाऱ्यातला हा मध्यभाग असल्यामुळे इथे त्यांनी नंदीची योजना केलेली आहे. नंदीवरती शिवपार्वती बसलेले आहेत. या बाजूला हत्तीवरती आपणाला तीन मुखाचा हा ब्रह्मा बसलेला दिसतो. पलीकडे विष्णुदेव बसलेले दिसतात, त्यांच्या हातात शंखचक्र दिसतं. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर अशी अतिशय सुंदर प्रतिष्ठापना इथे केलेली दिसते. आणि ही जी शिल्पकला आहे ती बघण्यासारखी आहे, कारण शिवपार्वतीच्या गळ्यामध्ये आपणाला इथे दागिने जे दिसतात, त्यावेळी जी कलाकारांनी दागिने कोरलेले आहेत, अलंकार, ते अतिशय अप्रतिम दिसतात. इथे जर आपण नंदीची आभूषणं जरी बघितली तरी आपणाला त्यामध्ये किती चकाकी दिसते बघा. त्यानंतर आभूषणांमधला फरक देखील त्यांनी अतिशय सुंदर कोरलेला दिसतो. तुम्ही जवळ येऊन इथं बघू शकताय. हे पितळेचे घुंगरू दिसतात आपणाला, जरी दगडात कोरले असले तरी ते पितळेचे वाटतील, एवढे सुंदर कोरीव काम झालेलं आहे. इथं जी साखळी कोरलेली आहे ही लोखंडाची वाटते आपणाला आणि इथे सुताचा दोरा कोरल्यासारखा दिसतो. तर एकाच दगडामध्ये एवढ्या वेगवेगळ्या धातूंचे फिलिंग देखील त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे हे जे कोरीव काम आहे हे अतिशय अत्युत्कृष्ट आणि अव्वल दर्जाचं मानलं जातं आणि त्यामुळे हे मंदिर प्रेक्षणीय ठरतं.
आणि याच मंदिरामध्ये महिला पुजारी म्हणून काम करतात, याविषयी थोडंसं आम्ही जाणून घेऊया.
आता ॲक्च्युली मंदिरामध्ये मुख्य जो देव आहे तो शंकरच आहे. मग त्याची शिवपिंड आपणाला दिसते आणि त्याच्यासोबतच अजून एक पिंड म्हणजे लिंगरूपामध्ये एक देव दिसतो. तो शंकर नाही आहे तर एक वेगळेपणा आपणाला इथं दिसतो. तो ॲक्च्युली विष्णू आहे आणि विष्णूला इथं ग्रामीण नाव जे आहे ते धोपेश्वर असं आहे. म्हणजे कोपेश्वर देव आणि धोपेश्वर देव अशा दोन देवांची एकत्रित प्रतिष्ठापना आपणाला इथं झालेली दिसते. म्हणजे शिव आणि विश विष्णू हे दोन्ही देव इथे एकत्रित आहेत, अशी अतिशय वेगळी रचना गाभाऱ्यामधली आपणाला दिसते. तर हरिहर आपण ज्याला म्हणतोय, म्हणजे हरिहर अतिशय रेअर दिसतात आपणाला हरिहरेश्वरला वगैरे, तर तशी हरिहराची स्थापना इथे झालेली आहे. शंकरासोबत विष्णूंना देखील गाभाऱ्यात स्थान दिलेलं आहे. त्याच्यामागं काही पौराणिक कथा निगडीत आहेत. एक तर कोपेश्वर म्हणजे महादेव जे आहेत ते कोपलेले आहेत आणि त्यांना शांत करण्यासाठी इथं विष्णू आले, म्हणजे धोपेश्वर आले आणि ते तिथे शांत करण्यासाठी आलेले आहेत. पुन्हा आणखी एक कथा आहे की या भागात तीन शिवस्थानं प्रसिद्ध होती. कोप्पमचा कोपनाथ, रायबागचा बकनाथ आणि संकेश्वरचा शंखनाथ या तीन देवांची एकत्रित प परिक्रमा एका दिवसात करेल त्याला स्वर्गात स्थान मिळेल असं एक वरदान होतं. मग स्वर्गात भक्तांची गर्दी झाली म्हणून सगळ्यांनी विष्णुदेवांना विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन मग इथं विष्णुदेव प्रकट झाले, जेणेकरून परिक्रमेत खंड पडावा अशी रचना आतमध्ये आहे. आता त्याच्या पाठीमागं आपण तात्पर्य बघितलं तर दोन जे पंथ आहेत, शैव आणि वैष्णव, त्यांचा एकत्रित मिलाप इथं केलेला आपणाला दिसतो. तर शैव वैष्णवांचं एकत्रीकरण आपणाला झालेलं दिसतं या दोन्ही पिंडींच्या माध्यमातून. आता राहिला विषय तो स्त्रिया इथं आतमध्ये पुजारी म्हणून देखील कार्यरत आहेत. इथं जी गुरव आणि परंपरा आहे ह्याची, देवाची जी देखभाल आणि काळजी घेतली जाते, स्वच्छता केली जाते, पूजा अर्चा होते, तर पहिल्यापासून इथं महिला हे करतात, देखभाल करतात. आणि त्याचबरोबर आणखी एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे की इतर कुठल्याही मंदिरात आपण म्हणजे दक्षिणेत तर बऱ्याचशा मंदिरांमध्ये स्त्रियांना गाभाऱ्यामध्ये प्रवेश देखील नसतो, त्यांना अलाउड करत नाहीत, प्रवेश देत नाहीत. पण इथं चक्क आत गाभाऱ्यामध्ये स्त्रिया जाऊ शकतात.
येथील या प्राचीन मंदिराचे इतिहास संशोधक शशांक
चोथे रामचंद्र
रामचंद्र चोथे पाटील सर यांच्याकडून उत्तमभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. कॅमेरामन संतोष सुतारसह चेतन शेरेगार, चंदगड लाईव्ह न्यूज.